हे पहा, सगळे आपले शहरातले सगळे पदाधिकारी खाली पडला.
नाही, ते
कार्यकर्ते
खासदार साहेबांना गाडी
हे पहा, कोणी नाही.
कोल्हे साहेब.
फक्त नगर जिल्हा स्टेजवर रवी भाऊ, सगळ्यांना सांगा, फक्त नगर जिल्ह्यामध्ये थांबतील. नगर जिल्हा. डाकणे साहेबांना खुर्ची द्या, डाकणे साहेबांना, डाकणे साहेबांना खुर्ची द्या, प्राजक्त दादांना खुर्ची द्या.
पत्रकार जे नाहीये त्यांनी कृपा करून बाहेर जावं. जरा मागे राहा. शांत राहा, शांत राहा, शांत राहा, सगळेजण शांत राहा. जरा जे पत्रकार नाहीत ना, त्यांनी कृपा करून बाहेर जावं. आता मराठीत झालंय. नगर शहर, नगर जिल्हा थांबा, बाकीचे सगळे बाहेर थांबा. नगर जिल्हा फक्त थांबा, बाकीचे बाहेर थांबायला.
आपल्या प्रशांत स्वागत
नमस्कार. आज पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कार्यालय या कार्यालयामध्ये देशाचे लोकनेते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार साहेब या पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय पवार साहेब, राज्याचे प्रांताध्यक्ष आदरणीय जयंतरावजी पाटील साहेब, लोकप्रिय खासदार आदरणीय डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब, पारनेरचे लोकप्रिय आमदार आदरणीय निलेशजी लंके साहेब, आदरणीय ढाकणे साहेब, कळमकर साहेब, सर्व सन्मान्य माननीय नगर जिल्ह्याचे सन्मान्य अध्यक्ष राजेंद्रजी फाळके साहेब, माननीय वरपेजी, सर्व सन्मान्य मंच आज या ठिकाणी पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या कार्यालयात आपण आलात त्याबद्दल मी आपले मनापासून स्वागत करतो, आभार मानतो. आज या पत्रकार परिषदेला जे विविध वृत्तवाहिन्यांचे तथा वृत्तपत्रांचे प्रतिनिधी आले त्यांचे मनस्वी स्वागत. या ठिकाणी आपण आता प्रेस कॉन्फरन्सला सुरुवात करतोय. तरी यानंतर आदरणीय जयंत पाटील साहेब बोलतील, मी त्यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी बोलावं.
देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, प्रांताचे अध्यक्ष आमदार जयंत पाटील साहेब, संसद रत्न खासदार अहमदनगर दक्षिण लोकसभेच्या, त्याचप्रमाणे देशामध्ये ज्या शरदचंद्रजी पवार कोविड सेंटरचा गवगवा झाला, नामोल्लेख झाला आणि ज्याला संपूर्ण देशाने डोक्यावर घेतलं, त्या मी अनुभवलेला कोविड या पुस्तकाचं आज या ठिकाणी पवार साहेबांच्या हस्ते अनावरण होत आहे. त्याबरोबर लोकसभेच्या अहमदनगर जागेच्या संदर्भात देखील घोषणा होणार आहे. आणि जी उत्सुकता आपल्याला होती की आमदार निलेश लंके काय करणार, आपण त्यांच्या मागे सर्वजण पळत होता, परंतु ते कोणालाही त्या ठिकाणी आपला ठाव ठिकाणा लागून देत नव्हते. आणि म्हणून या सगळ्या मध्ये मी अहमदनगर जिल्ह्याचा अध्यक्ष या नात्यानं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो, आलेल्या सर्व मीडियाचं आणि नेत्यांचं स्वागत करतो आणि प्रांताध्यक्ष जयंत पाटील साहेब यांच्याकडे माईक देतो.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील सर्व पत्रकारांचं मी या पत्रकार परिषदेत स्वागत करतो. आदरणीय पवार साहेबांची पत्रकार परिषद या ठिकाणी सुरू होते. आज मला विशेष आनंद वाटतो की बराच काळ मागच्या काळात निलेश लंकेंची आणि आमची कधी फारशी भेट होत नव्हती. आज त्यांची भेट या ठिकाणी अतिशय जिव्हाळ्याने आणि प्रेमाने झालेली आहे. निलेश लंके हे नगर जिल्ह्यातील एक फार मोठ्या प्रमाणात लोकप्रिय असणारा नेता व्यक्तिमत्व आहे. सामान्य माणसांच्या साठी आपला नेता, माझा नेता ही भावना नगर जिल्ह्यातच नाही तर आसपासच्या जिल्ह्यात देखील त्यांच्या कोविडच्या कामामुळे पसरलेली आहे. संकटाच्या वेळी धावून येणारा नेता ही निलेश लंकेंची आजपर्यंतची ओळख महाराष्ट्राला झालेली आहे. महाराष्ट्रात सर्वात उत्तम कोविड सेंटर जर कोणी चालवलं असेल तर तसे अनेक आहेत, पण कोविड सेंटरच्या आत शिरून चालवणारा हा एकमेव नेता सापडला की ज्याने महाराष्ट्रातल्या जनतेला भुरळ घातली. आज आमच्या बरोबर निलेश लंके पवार साहेबांना या ठिकाणी भेटायला आले. पवार साहेबांची विचारधारा ही त्यांनी कायम स्वीकारलेली आहे. किंबहुना पूर्वीपासून पवार साहेबांचं विचारधारेवर पवार साहेब लहानपणापासून पवार साहेबांच्या नेतृत्वाचं त्यांना, पवार साहेबांच्या व्यक्तिमत्वाचं त्यांना आकर्षण होतं आणि म्हणून मागची विधानसभा लढवत असताना पवार साहेबांच्या विचारधारेने काम करायचा निर्धार त्यांनी केला आणि आज मधल्या काळात त्यांची ती भूमिका कायम राहिली. पवार साहेबांचा फोटो आणि त्यांच्या समोर फोटो ठेवून त्यांच्या पद्धतीनं काम करण्याचं काम हे निलेश लंके गेले काही वर्ष सतत करतायत. मला आठवतं की कोविडच्या काळात त्यांनी किती कष्ट घेतले, मी त्यावर जास्त वेळ घेत नाही. निलेश लंके हे पवार साहेबांना आज या ठिकाणी भेटायला आले. निलेश लंकेंनी पवार साहेबांच्या विचारधारेने इथून पुढेही सार्वजनिक काम, सामाजिक काम करण्याचा निर्धार केलेला आहे आणि म्हणून त्यांचं मी या ठिकाणी राष्ट्रवादी पक्ष कार्यालयात साहेबांना भेटायला आले म्हणून मी पक्ष कार्यालयात त्यांचं स्वागत करतो. आज मला खात्री आहे की निलेश लंकेंसारखे महाराष्ट्रात असंख्य तरुण आहे, नवे नेतृत्व आहे की ज्यांना पवार साहेबांच्या नेतृत्वाची भुरळ आहे. आज इतकं वय झालेलं असलं तरी तरुणाला लाजवेल एवढी माझं वाक्य मी मागे घेतो. तरुणांना भुरळ पडते की एवढी ऊर्जा कशी, आणि त्यामुळं आजही मी कालपासून निफाडच्या सभेच्यासाठी आम्ही नाशिकला गेलेलो. काल सकाळपासून रात्री म्हणजे मला वाटतं की दीड वाजेपर्यंत येणाऱ्या प्रत्येकाला भेटायचं, जळगाव जिल्ह्यातली लोक आली त्यांना भेटायचं, सकाळी पुन्हा आठ वाजता सकाळच्या राहुल गांधींच्या कार्यक्रमाला जायचं. आतापर्यंत मध्ये विश्रांती न घेता अथकपणाने काम करणारा जी ईर्ष्या आहे आणि जिद्द आहे ती आम्ही सगळ्यांनी पवार साहेबांच्याकडून घेतली पाहिजे अशी भावना महाराष्ट्रातल्या तमाम तरुणांची आहे. त्यातलाच एक नेता ज्यांनी पवार साहेबांच्या विचारधारेवर काम केलेलं आहे असे नेते आज पवार साहेबांना भेटायला आले. मी त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि पवार साहेबांना माननीय निलेश लंकेंना हार घालायचा का कसं निलेश लंके यांना आपल्याला संबोधित करायला विनंती करतो.
आज या ठिकाणी आपले सर्वांचे नेते आणि खऱ्या अर्थाने देशामधील ज्या ज्या महत्त्वाच्या घडामोडी, ज्या ज्या विकासाच्या गोष्टी घडलेल्या आहेत त्यामध्ये ज्यांचा सिंहाचा वाटा आपण गेले कित्येक वर्षापासून पाहतो ते आपले सर्वांचे नेते नेते आदरणीय पवार साहेब ज्यांनी आता आपल्याला संबोधित केलं असे आमचे नेते नेते आदरणीय जयंत पाटील साहेब, संसदपटू आणि काम कसं करावं असं ज्यांनी लोकसभेमध्ये आपल्या राज्याचे प्रश्न मांडण्याचा नेहमी कळकळीने प्रयत्न केला जातो असे आमचे नेते आदरणीय खासदार अमोलजी कोल्हे साहेब, दुसरे आमचे नेते आदरणीय राष्ट्रवादी पक्षाचे आम्हाला नेहमी वडीलकीचं मार्गदर्शन करणारे आमचे फाळके तात्या, आमचे दुसरे बंधू पण म्हणू शकतो आणि वडीलकीच्या नात्याने मला नेहमी थोडा दमसुद्धा देणारे आदरणीय प्रताप काका, भाषण करणारे आदरणीय फाळके तात्या, आमचे दुसरे बंधू पण म्हणू शकतो आणि वडीलकीच्या नात्याने मला नेहमी थोडा दमसुद्धा देणारे आदरणीय प्रताप काका ढाकणे, आमचे सहकारी मित्र श्रीगोंदा तालुक्याचे माजी आमदार राहुल दादा जगताप, दुसरे आमचे ठिकाणी विजेचा प्रश्न समजून घेऊन त्या ठिकाणी ट्रान्सफर देणारा आमचा एक दुसरा नेता म्हणून आम्ही त्यांच्याकडे पाहतो असे प्राजक्त दादा तनपुरे आणि सर्वच आमच्या नगर जिल्ह्यातून आलेले सर्वच नेते मंडळी.
आज खऱ्या अर्थाने मला बऱ्याच पत्रकारांनी आत येत असताना विचारलं की तुम्ही आज पवार साहेबांकडं प्रवेश करता का? अरे मी पवार साहेबांच्या विचारधारेबरोबरच. मला माझी विधानसभेची निवडणूक आजही आठवते की दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीचा माझ्या प्रचाराचा शुभारंभ दसऱ्याच्या दिवशी आदरणीय पवार साहेबांनी त्या ठिकाणी केला. आणि लहानपणापासून पवार साहेबांचं नेतृत्व आणि पवार साहेबांच्या कामाचं त्या ठिकाणी नेहमी अभ्यास करणारा मी एक कार्यकर्ता. तुम्ही पाहिलं असेल कोविडच्या महामारीमध्ये भाऊ भावाला विसरले, मुलं आईवडिलांना विसरले, नवरा बायको एकमेकाला विसरले. त्या काळात मी ज्यावेळेस आदरणीय शरदचंद्रजी पवार आरोग्य मंदिर सुरू केलं आणि पवार साहेबांच्या नावाने ते आरोग्य मंदिर सु-, सुरू केल्यानंतर एकतीस हजार लोकांना आपण उपचार देऊ शकलो. म्हणजे ती सुद्धा एक असं अप्रत्यक्ष एक अदृश्य ताकद नेहमी पवार साहेबांची त्या ठिकाणी मला लाभलेली आहे. त्यामुळे आज या ठिकाणी जयंत पाटील साहेबांनी सांगितलं की मी या ठिकाणी भेटायला आलो आणि सगळ्यात महत्त्वाचं भेटत असताना मला त्या कोविडच्या कालखंडामध्ये जे काम केलं, बावीस मार्चला लॉकडाऊन झाल्यानंतर पहिली लाट आली, दुसरी लाट आली, त्या सगळ्या कालखंडामध्ये मी त्या कोविडची संघर्ष करीत असताना मी किंवा आमचे सहकारी ज्या ज्या गोष्टी मला एकदम हृदयस्पर्शी झाल्या, म्हणजे त्या घटना मी विसरू शकत नाही माझ्या जीवनामध्ये, त्या घटना मी एका पुस्तकामध्ये लिहिल्या लिहिलेल्या आहेत आणि त्या पुस्तकाचं नाव नाव सुद्धा मी अनुभवलेला कोविड. ज्या आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नावाने आरोग्य मंदिर सुरू केलं, त्या आरोग्य मंदिरमधल्या घटना असो किंवा लॉकडाऊनच्या घटना असो, त्या सगळ्या त्या ठिकाणी आपण एकदम सविस्तरपणे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. ते सुद्धा प्रकाशन आदरणीय पवार साहेबांच्या नावाने झालं पाहिजे ही भूमिका होती. त्यामुळे मी पवार साहेबांना सुद्धा विनंती केली की साहेब मला शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नावाने आरोग्य मंदिर सुरू केलं, त्या आरोग्य मंदिरमधल्या घटना असो किंवा लॉकडाऊनच्या घटना असो, त्या सगळ्या त्या ठिकाणी आपण एकदम सविस्तरपणे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. ते सुद्धा प्रकाशन आदरणीय पवार साहेबांच्या नावाने झालं पाहिजे ही भूमिका होती. त्यामुळे मी पवार साहेबांना सुद्धा विनंती केली की साहेब मला तुमच्या हाताने लोकार्पण सोहळा करायचा आहे. मी आदरणीय साहेबांच्या नावाने एक मागच्या काळात सुद्धा मी त्यांना सांगितलं की मी एक त्या ठिकाणी ॲम्ब्युलन्स बनवितो. ती ॲम्ब्युलन्स म्हणजे फिरता दवाखाना असणार आहे, त्यामध्ये डॉक्टरांची सगळी टीम असणार आहे, प्रत्येक वाडी वस्तीवर जाऊन डॉक्टर लोक चेकअप करणार, त्या ठिकाणी ई सी जी होणार. अशी अद्ययावत म्हणजे आता आत्तापर्यंत कुठल्या मतदारसंघामध्ये अशी ॲम्ब्युलन्स नाही, अशी एक ॲम्ब्युलन्स अद्ययावत सुद्धा साहेबांच्या नावाने बनवत आहे. त्यामुळे आज या ठिकाणी सर्वजण आमचे नगर जिल्ह्यातील सुद्धा सहकारी या ठिकाणी उपस्थित आहे. मला दोन शब्द मांडण्याची संधी दिली त्याबद्दल सर्व संयोजकांचे धन्यवाद देतो. थांबतो. रामकृष्ण हरी.
प्रश्न विचारायचे.
हो हो. ते अ, तुम्ही म्हटला की पवार साहेबांच्या विचारधारेबरोबर तुम्ही आधी होता, आता आहात, पुढे राहणार आहात. विचारधारेबरोबर आज पक्षात राहणार आहात का?
विचारधारा आणि पक्ष एकच आहे ना. साहेबांचं नेतृत्व आम्ही कधी सोडलं नाही ना. तुम्ही पहा, तालुक्यात राज्यात काही जरी चित्र स्पष्ट झालं असं माझ्या सगळ्या पोस्ट पहा आतापर्यंतच्या, माझ्या आत्ता पण कार्यालयात जाऊन पहा, आदरणीय पवार साहेबांचा फोटो त्या ठिकाणी आहे ना. कारण पवार साहेब हे आमच्या हृदयात आहे ना, हे ही जागा कोणी घेऊ शकत नाही ना.
अजित अजितदादा असं म्हणाले की तुम्ही खासदारकीच्या मोहापोटी खासदारकीच्या मोहापोटी साहेबांसोबत जात आहात, खासदारकीच्या मोहापोटी साहेबांसोबत जात आहात अशी टीका अजितदादांनी तुमच्यावरती केली आहे साहेब.
खासदारकीची आणि कुठल्या निवडणुकीची साहेबांची माझी आतापर्यंत चर्चा नाही कुठली. म्हणजे आम्ही कुठल्या आज पण साहेबांच्या विचारधारेबरोबर आहे, उद्या पण विचार बहुजन समाजाचे सर्वसामान्य लोकांना घेऊन चालणारा जो नेता आहे त्या नेत्या नेत्याची विचारधारा बरोबर आहेच ना.
म्हणजे अजितदादा कधी म्हणतात धर्मांध शक्तीला रोखण्यासाठी राष्ट्रवादीत यावा, अजितदादांनी साथ दिली होती.
आज मी पुस्तक प्रकाशनासाठी आलेलो आहे. पुस्तक प्रकाशन महत्त्वाचं आहे. हे राजकीय गोष्टीला चर्चा करण्यापेक्षा मी साहेबांच्या शेजारी बसलेलो आहे. साहेबांची विचारधारा माझ्या आज पण होती, काल पण, उद्या पण असणारी, काल पण होती, त्यापेक्षा वेगळं काय
एक शेवटचा एक शेवट दादांनी असं म्हटलेलं आहे की तुम्ही जर पक्ष सोडला त्यांचा तर तुमच्यावर कारवाई होईल, तुमची आमदारकी जाईल, पक्षांतर्गत बंदी
दादांसोबत चालणार आहात.
नाही.
कायद्यांतर्गत तुमच्यावर कारवाई होईल.
अजून अजून काय मी कुठं ऐकलं पण नाही, माझ्याशी अशी कुठली चर्चा पण नाही. ते म्हणतात ना, डोळ्याचं आणि कानाचं चार बोट अंतर असतं, असं असू शकतं. मी प्रत्यक्षरित्या माझ्याशी बोलणं झाल्यानंतरच त्या गोष्टीचं उत्तर देऊ शकतो ना.
पण लंके साहेब, आमदारकीचा
पण तुमची
काल तुमची भेटही
राजीनामा द्यावा
तयारी आहे का?
झाली,
लागेल असं
पण तुमची तयारी आहे का पक्ष ही किंमत चुकवण्याची तुमची तयारी आहे का वेळप्रसंगी जर साहेबांकडे
काल भेटही झाली अजितदादांची.
नाही, कसं असतं काही गोष्टी, एखाद्या गोष्टीचं प्रत्यक्षरित्या माझी जर एखाद्याशी चर्चाच नाही तर त्या विषयावर निष्फळ बोलण्यापेक्षा आपण न बोललेलं बरं ना.
जायचं पडलं?
खासदारकीबाबत काय भूमिका आहे तुमची?
इथं मी ह्या सगळ्या प्रक्रियेतला एक सगळ्यात छोटा घटक आहे. या ठिकाणी सगळे नेते मंडळी बसलेले आहे, त्यामुळं नेते असल्यानंतर एखाद्या कार्यकर्त्यांनी ती स सुसंस्कृतपणा पाळायचा असतो, त्याच्यामुळे मी त्या गोष्टी न बोललेलं बरं.
संभाजी महानाट्य संभाजी महानाट्य घेऊन खासदार अमोल कोल्हे तुमच्याकडे आले होते, त्यावेळेस काही बोलणे झाले का? त्यावेळेस अमोल कोल्हेंनी गळ टाकला तुम्हाला?
शिवपुत्र संभाजी महाराजांचं महानाट्य हे आमचं गेले कित्येक दिवसापासून आमचं चाललं होतं की मला माझ्या मतदारसंघामध्ये महानाट्य ठेवायचं आहे. कधी कधी त्यांच्या तारखा ॲडजस्ट होत नव्हता आणि त्यांचे आणि आमचे, तुम्ही जरा मागचा इतिहास पाहिला दोन हजार एकोणीसच्या आधीचा, आम्ही एका एकत्रच होतो. आमचे एक वेगळे संबंध आहे, एकदम भावासारखे संबंध आहे. नेहमी अधिकाराने एकमेकाला त्या ठिकाणी आम्ही अधिकारवाणीने सांगण्याचं काम करतो. आणि नेमकं मी त्यांना हट्ट केला की खासदार साहेब, तुम्ही मला फक्त एका बाजूने म्हणता की माझा भाऊ आहे भाऊ आहे, आणि तुम्ही माझ्या मतदारसंघात मला महानाट्याला त्या ठिकाणी तारीख दिली पाहिजे, नाही तुम्ही उठणार नाही. त्यांनी त्याच वेळेस त्यांचा एक नियोजित कार्यक्रम सुद्धा कॅन्सल केला आणि मला त्या ठिकाणी माझ्या मतदारसंघामध्ये महानाट्य दिले. आणि मी तर बऱ्याच पत्रकारांना, आमच्या नगरच्या सुद्धा मीडियावाल्यांना, पत्रकारांना सांगितलं, त्यांनी सांगितलं की ह्या सगळ्या ज्या खर्चाच्या ज्या बाजू आहेत ते काय केलं. मला आज पण ते समक्ष आहे, कुठल्या गोष्टीचा त्या गोष्टीवर आम्ही विचार केला नाही, त्या चर्चा सुद्धा नाही केली.
एक एक प्रश्न, आता तुम्ही या ठिकाणी आलेला आहात, पवार साहेबांच्या पक्षाचे सर्व नगर जिल्ह्यातले नेते तुमच्या बरोबर आहेत, अजित पवार यांच्या पक्षातलं कोणीच दिसत नाही.
आम्ही सगळे बरोबरच आहेत ना.
दोन्ही
इथं आदरणीय साहेब
माझा अधिकार
तो या आमच्या आपले सर्वांचे सर्व सर्व आदरणीय साहेब, मग साहेब सांगतील तो आदेश ना.
साहेबांनी
यापुढे निलेश लंके फक्त साहेबांच्या मंचावरच दिसतील ना? यापुढे निलेश लंके फक्त साहेबांच्या मंचावरच दिसतील का?
इथं एवढं साहेबांच्या मंचावरून दुसऱ्या मंचावर जाणं एवढं सोपं आहे.
लंके साहेब, लंके साहेब, अजित दादांनी वेगळी भूमिका घेतल्यानंतर तुम्ही अजितदादांसोबत गेला होतात का की साहेबांसोबत होता?
असे प्रश्न जे सगळ्यांना माहिती आहेत ते प्रश्न आता विचारायला बंदी आहे.
तुमची आणि साहेबांची विचारधारा एक, तुमची आणि साहेबांची विचारधारा एकच आहे हे समजायला तुम्हाला इतका वेळ का लागला? ते बी लोकसभेच्या
अरे त्याच विचारधारे ना आम्ही काल पण त्या विचारधारे होतो, आज पण उद्या पण. आम्ही का विचारधारा सोडली?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं पारनेरची जागा लढवायचा विचार आमचा आला. त्यावेळेला पारनेरमध्ये लढण्याच्यासाठी तयार असणारे आणखी आमचे काही सहकारी होते, पण मतदारसंघाची माहिती घेतल्याच्या नंतर आम्ही या निष्कर्षाशी आलो की या निवडणुकीला लोकांच्या समोर निलेश लंके यांचीच उमेदवारी द्यावी आणि हा निर्णय आम्ही सगळ्यांनी बसून केला. पारनेर हा दुष्काळी तालुका, त्याचं चित्र बदलण्याच्यासाठी अनेक वर्ष आम्हा सगळ्यांचे प्रयत्न होते. तिथे एम I D C आणली, कारखानदारी वाढवली, तिथं दुधाचा धंदा वाढण्याच्यासाठी काही काळजी घेतली. आणि पारनेर एक असं ठिकाण आहे की फार मोठ्या प्रमाणावर तिथले नागरिक मुंबईत काम करतात. त्या सगळ्यांना संघटित करण्याचा प्रयत्नसुद्धा आम्ही केला. आणि त्याचं महत्त्वाचं कारण पारनेरनी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मला आणि माझ्या विचाराला नेहमी पाठिंबा दिला. अनेक वेळा तिथले विधानसभेचे सभासद आम्ही ज्यांना त्यांच्या पुढं दिले त्यांना निवडून येण्याचं काम पारनेरच्या जनतेने केलं. आणि म्हणून अशांच्यात काम करणारा आणि अत्यंत सामान्य परिस्थितीतला पण अत्यंत कष्ट करणारा म्हणून आम्ही लंके यांच्याकडे पाहतो. आणि त्या दृष्टीनं त्यांनी विधानसभेला संधी मिळाली, मी स्वतः त्यांच्या प्रचाराला गेलो, सभाही घेतल्या होत्या. आणि ते विजय झाल्याच्या नंतर त्यांनी पारनेरच्या जनतेची सोय सेवा ही अखंडपणाने चालू ठेवली. आणि त्यामुळं म्हणजे काही निर्णय त्यांचे झाले असतील अथवा नसतील, पण त्यांची बांधिलकी जनतेशी प्रामाणिकपणाने होती आणि बांधिलकी जनतेशी जे टिकवतात त्यांच्याशी आमची साथ ही कायम असते. अनेक लोक काही विरोधी पक्षातही असतात पण लोकांच्यासाठी काम करतात, त्यांनाही मी प्रोत्साहन देतो. आज त्याचं मी या ठिकाणी स्वागत करतो. पक्षाच्या कार्यालयात हे आले, माझी खात्री आहे ते थोडं दुष्काळाचं संकट आहे, पारनेरच्या भागामध्ये पाऊस पाणी कमी आहे आणि अशा वेळेला चिकाटीनं काम करणारा लोकप्रतिनिधी तिथं असणं आवश्यक आहे आणि ती गरज लंकेच्या माध्यमातून भागते याचा आनंद आम्हा सगळ्यांना आहे. यापेक्षा अधिक या ठिकाणी सांगायची आवश्यकता नाही. जनतेची सेवा करण्याच्यासाठी ते कमी पडणार नाहीत आणि काही आवश्यकता त्यांना लागली तर आमच्या सगळ्यांची साथ लोकांच्या सेवेसाठी त्यांच्यावर राहील. चला, नमस्कार.
साहेब साहेब एक फक्त प्रश्न आहे, आम्हाला लंके साहेब जयंत पाटलांसोबत मुंबईत दिसतील की अमोल कोल्हे आणि सुप्रिया सुळेंसोबत दिल्लीत दिसतील?
पारनेरमध्ये दिसते तिथं दुष्काळ पडला आहे, मुंबईत काय काम आहे? चला, thank you.
Lanke साहेबांना एक प्रश्न आहे, तुम्ही तुम्ही पवार साहेबांच्या सोबत आहात, त्यांच्या विचारांच्या सोबत आहात असं म्हटलात, मात्र तुम्ही अजितदादांची साथ सोडून तुम्ही पवार साहेबांसोबत आलात का, हे क्लिअर करा.
याची काही गरज नाही.
तर ते निवडणूक आयुक्त दोन नवे नियुक्त केलेले आहेत आज. अधीर रंजन चौधरींनी त्याला आक्षेप घेतलेला आहे. आपली काय भूमिका आहे?
असं आहे की निवडीची प्रक्रिया जी आहे त्याच्या बाबतीत आमचं ऑब्झर्वेशन आहे. पूर्वी काय होतं, पूर्वी निवडीच्या प्रक्रियेमध्ये केंद्र सरकारचे दोन लोक आणि सुप्रीम कोर्टाचे एक न्यायाधीश, मध्यंतरी सिलेक्शनच्या सिस्टीममध्ये बदल केला आणि सुप्रीम कोर्टाचे जज होते त्यांना कमी केले. आज विरोधी पक्षनेता एकटा आणि केंद्र सरकारच्या मंत्रिमंडळाचे दोन अशा तिघांना त्याची निवड करायचा अधिकार आहे. त्याचा स्वच्छ अर्थ हा आहे की फक्त मोदी ठरवतील त्यांनाच त्या ठिकाणी निवडलं जाईल. कारण विरोधी पक्षाच्या एका सभासदाचं विचारधारा त्याची स्वीकार त्या ठिकाणी कोणी करणार नाही आणि बहुमत केंद्राचे दोन प्रतिनिधी असल्यामुळे त्यांचं आहे आणि त्यामुळे हवं तशा नियुक्त्या या होतील याच्यामध्ये आमच्या मनात शंका नाही.
साहेब, वसंत मोरे आपली दोन वेळा भेट घेतलेली आहे. वसंत मोरेंची काय नक्की भूमिका आणि आपले काय
आता तुम्ही आता मला भेटला त्याचा काही खुलासा करत बसू ते आले भेटले, त्यांनी काही सांगितलं नाही, राजकारणाची यत्किंचितही चर्चा केली नाही, त्यांनी पुढं काय करावं याबद्दल सुद्धा ते बोलले नाही. ते आले आणि भेटले. Thank you.